एक दीड तासाच्या अंतरावरती आहे, जर पर्सनल कार असेल तुमची तर. तर आम्ही आज आलो आहे त्र्यंबकेश्वर ह्या महादेवाचं दर्शन घ्यायला. चला.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. त्र्यंबकेश्वर मंदिर हे नाशिक डोळ्याच्या आकाराचे आहे. ही पिंड खोल असून त्या पिंडीला पुराण काळामध्ये म्हटले आहे की ब्रह्मपिंड, विष्णुपिंड आणि महेशपिंड असे या पिंडींना नाव दिले आहे. पुराण काळात सांगितले जाते की कोणत्या एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन केले तर आपल्याला भगवान शंकराचा आशीर्वाद हा कायम राहतो. तर पाहायला मिळतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या तिघांचा त्र्यंबकेश्वर इथे आजही वास आहे.
दर्शन आत्ता जस्ट विथ बिपिन दादा, निकिता दिदी. आणि जर पाठी पार्क कराल तर 100 रुपीज आहे आणि त्याच्या अगोदर मंदिराच्या समोर जर पार्किंग लक्षात घेऊन करायचे. खरेदी करताना पण भाव.